अगदी दोन मिनिटांमध्ये बनवूयात आपण मस्त दुपारचा स्नॅक्स. त्याच्यासाठी मी इथे दोन ते तीन तास मुगाची डाळ भिजत घातली होती आणि छान भिजल्या गेली आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे. फक्त मुगाच्या डाळीपासून हेल्दी आपण नाश्ता बनवणार आहोत. तर इथे मी छान मिक्सरला लावून पाहू शकताय एक बॅटर तयार करून घेतलेला आहे. बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं, त्याच्यामध्ये आवडीनुसार भाज्या टाकू शकता. इथे मी गाजर, टोमॅटो आणि कांदा टाकलेला आहे. तुम्ही शिमला मिर्च, काकडी किंवा तुम्हाला दुधी वगैरे आवडत असेल ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. ते आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जर जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही अजून एक्स्ट्रा पाणी घालू शकता. तर आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं चवीप्रमाणे मीठ, मस्त अशी कोथिंबीर, धना पावडर, लाल तिखट, लाल तिखटऐवजी तुम्ही मिरची वापरू शकता. त्याच्यानंतर हळद टाकायची आहे. आणि इथे मी मसाला टाकलेला आहे, गरम मसाला, त्याच्याने चव खूप छान येते. तुम्ही जर गरम मसाला नसेल तर चाट मसाला पण टाकू शकता. आता पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता हे बॅटरमध्ये पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. अगदी कमी वेळामध्ये दोन मिनिटांमध्ये हे बॅटर रेडी होतं, काहीच वेळ लागत नाही आणि लगेच आपल्याला आता हे बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे घेतलेला आहे तडका पॅन, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. तर भरपूर सारं तेल टाका. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे बॅटर आणि अगदी थोडंसं आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. जास्तही त्याला हे करू नका, पसरवू नका, अगदी थोडंसं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकताय मी अशा प्रकारे पसरवून घेतलेला आहे आणि दोन मिनटं छान त्याला खालून भाजू द्या. लगेच उलटायचं लगे हे करू नका, छान भाजू द्या, वरून कोरडं असं पडू द्या हे बॅटर, तेव्हा समजायचं की खालून छान भाजल्या गेलेलं आहे. आता उलटायला किंवा पलटायला रेडी झालेला आहे. आता मला दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचं आहे आणि छान दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायचं आहे. पाहू शकताय किती मस्त झालेलं आहे, कलर वगैरे खूप छान झालेला आहे आणि ह्याचं टेस्ट पण तुम्ही तुम्हाला खूप आवडेल. ही टेस्ट युनिक टेस्ट आहे ह्याची, तर नक्की ट्राय करा. एकदम कुरकुरीत छान लागतात. तुम्ही मुलांना कॅचअपसोबत देऊ शकता. जर तुम्हाला कॅचअपसोबत नाही द्यायचं तर तुम्ही शेंगदाण्याची चटणी झटपट बनवू शकता. शेंगदाण्याच्या च चटणीसोबत सुद्धा अप्रतिम लागतात आणि दोन मिनिटात, फक्त दोन मिनिटात रेडी झालेला आहे. तुम्ही शाळेत टिफिनला सुद्धा देऊ शकता ही रेसिपी. सकाळी जर उठायला उशीर झाला असेल तर तुम्ही झटपट ही रेसिपी बनवू शकता. तर पाहू शकताय तुम्ही किती मस्त अशी जाळी सुटलेली आहे. नक्की ट्राय करा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.